आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय चौथा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा त्वमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. या चौथ्या अध्यायाची आधी संक्षिप्त कथा पाहूया आपण. युधिष्ठिराने श्रीकृष्णाला पौष शुक्ल एकादशीचे महात्म्य सांगण्याची विनंती केली. तेव्हा तो म्हणाला, धर्मा, सर्व पातकांचा नाश करणाऱ्या एकादशीला पुत्रदा असे नाव आहे. आता प्रत्येकाच्या नावामध्येच त्याचं फळ आपल्याला समजतं. पुत्रदा म्हणजे संतती देणारी. या तिथीस नारायणाचे पूजन आणि व्रताचरण केल्याने मनुष्य संपत्ती, संतती, यश, ऐश्वर आणि विद्येने संपन्न होतो. आता हिचे महात्म्य एक सांगणारी कथा मी सांगतो, ती श्रवण पठण केल्याने तुम्हाला अश्वमेध यज्ञाचे फळ मिळेल. भद्रावती नगरीमध्ये सुकेतुमान नावाचा राजा होता. शैब्या ही त्याची राणी. त्यांच्या विवाहाला अनेक वर्ष लोटली तरी त्यांना काही संतती झाली नाही. त्यामुळे त्या दंपतीला मोठी चिंता उत्पन्न झाली. राजानंतर आपल्याला कोण उदक देणार या विचाराने त्याचे पितरही दुःखी झाले. राजा पुरता निराश झाला. त्याला कशातच रस वाटेना. त्याच्या मनात आत्महत्येचे विचार येऊ लागले, पण त्यामुळे दुर्गती प्राप्त होते हे माहीत असल्यामुळे त्याने तो विचार सोडून दिला. शेवटी अनेक प्रयत्न करूनही यश येत नाही हे पाहिल्यावर तो घोड्यावर बसला आणि कोणाला काही न सांगता गहन अरण्यात निघून गेला. तेथे तहान भुकेने व्याकुळ होऊन इतस्तत भटकू लागला. कोणत्या कर्मामुळे हे दारुण दुःख मला भोगावे लागत आहे असे म्हणून स्वतःच्या नशिबावर दोष देऊ लागला. तेवढ्यात त्याला एक चांगले दृश्य दिसलं की त्या एका काठावरती त्या नदीच्या तळ्याच्या अनेक ऋषी वेदमंत्राचे पठण करताना दिसले. ते विश्वदेव होते आणि माघ मासातील स्नानासाठी ते मुक्कामाला आले होते. राजाने त्यांच्यापाशी जाऊन नमस्कार केला आणि आपली व्यथा त्यांना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, नृपश्रेष्ठा, आज पुत्रदा एकादशी आहे. तू हे व्रत कर. त्या योगे आमच्या आशीर्वादाने आणि भगवान विष्णूच्या प्रसादाने तुला उत्तम संतती प्राप्त होईल. हे ऐकून सुकेतुमानाला मोठे समाधान वाटले. त्याने व्रत केले. द्वादशीला पारणे करून तो घरी आला. त्याच्या पुण्याईने राणी गर्भवती झाली. तिने एका तेजस्वी मुलाला जन्म दिला आणि त्या राजपुत्राने आपल्या पित्याला आणि पितरांना संतुष्ट केले आणि आपल्या प्रजेचे यथायोग्य पालन केलेले आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. आता आपण ओवीमध्ये ऐकूया. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला श्रीकृष्णा प्रत, देवा कृपाळू तू अत्यंत, सफला एकादशीचे सांप्रत महात्म्य मजला सांगावे. मनी आवड श्रवणाची म्हणून विनंती करतो साची, पौष शुक्ल एकादशीची कथा महती सांगावी. नाव काय त्या तिथीचे? पहिली आपली कोणती होती? ह्याच्या आधीची सफला एकादशी होती, म्हणजे साफल्य मिळणार तुमच्या कोणत्या पण ह्याच्या गोष्टीमध्ये सफलता प्राप्त होणार. विधी कैसे करावया ते सांगया, दिनी कोणत्या देवाचे पूजन करावे भक्तीने. विशद करावी व्रत महती ते सवेतियेची विशेष प्रचिती, ऋषिकेशाने वळवून दृष्टी केले कार्य कोणाचे. तैवदला द्वारकापती जाणली तव चित्तवृत्ती, तिथी महात्म्य तुझ प्रती जनहितार्थ सांगतो. जो विधी जो पूर्वीच कथन केला तोच पुनरपी सांगतो तुझला. नक्तभोजन दशमीला एकादशीस ते उपोषण, देवपूजा रात्र जागरण हे भक्त कर्तव्य जाण. व्हावे प्रयत्ने व्रताचरण तेने प्रसन्न श्रीहरी. पौष शुक्ल एकादशी तिथी पुत्रदा नामे प्रसिद्ध जगती, पापनाशिनी ऐसी महती वंदनीय ती सर्वत्र. ज्याच्या कृपेने कामनापूर्ती, ज्याच्या कृपेने सिद्धी मिळती, नारायण तो लक्ष्मीपती देव असे या तिथीचा. स्थावर जंगम विश्वात सर्व पापे करील नष्ट, अशी अन्य तिथी श्रेष्ठ नाही पुत्रदा समान ह्या. व्रतकर्त्यासी ही पुत्रदा देते विद्या यश संपदा, महात्म्य श्रवणे जाती विपदा तरी ऐक पहा आदरे. भद्रावती नगरीत सुकेतुमान राज्य करीत, एक भार्या तया प्रत शैब्या नामक सुलक्षणी. राज्य चालले सुरळीत सर्व सुखे समृद्धी तेथ, पण एकच व्यथा निश्चित नव्हते काही संतान. वाट पाहता काळ गेला नाही अपत्य झाले तयाला, धर्मानुसार त्या समयाला केले उपाय उपचार. नृपमनी सदैव तीच चिंता, काय करावे नकळे चित्ता. तपतीर्थ की महाव्रता थकला हताश झाला तो, काळजीने सुकेतुमाना काही केल्या चैन पडेना. राजभोग सौख्य नाना नचे आवडती त्या लागी. अशा प्रकारे राजदंपती दिनोदिन शोक करती, महाभयंकर मनोव्यथा ती भावे नाते काहीही. राजानंतर आपणाला जल देणारा कोण उरला, याच कारणे पितृमेळा तोही चिंतेत त्या समयी. पोटी नाही संतान नृपनिराश मनोमन, बांधव मित्र आप्तजन तेही त्या ते नावडती. मनी म्हणे संतानहीनाचे जगणे अर्थहीन साचे, भवन शून्यवत त्याचे मनही व्यथित निरंतर.
देवपितर मनुष्य ऋणातून मुक्ती नाही संतती विण. त्याच लाभास्तव म्हणून करावे समस्त यत्न्याते. ज्याच्या सदनी संतती जन्मती त्याते इहलोकी यशकीर्ती आणि परलोकी शुभगती प्राप्त होते सद्भाग्ये. आयुरारोग्य धनसंपत्ती त्याही लक्ष्मी गेही नांदती. केवळ पुण्यवंता ते मिळती अतिउत्तम या गोष्टी. पुण्यसंचय आणि विष्णुभक्ती त्यावर सर्व बैठकती. विद्या ऐश्वर्य उत्तम संतती हरिकृपे विन प्राप्य. नृपमनी ऐसे विचार सतत तेने मनस्थिती झाले बिकट. दिवस रात्र वा असो पहाट राही चिंतामग्न सदा. जेव्हा चैन पडेना त्याला आत्मघाताचा विचार आला. परिविवेक निवृत्त झाला नको दुर्गती म्हणून या. संतानकामे पछाडला चिंताग्रहणे देह खंगला. अतिनीट विचार केला हितकारक जो आपणासी. त्यानुसार एके दिनी नृप अश्वारूढ होऊनी निघून गेला घनवनी कळू न देता कोणाला. केवळ श्वापदे खग संचरती ऐशा निर्जन अरण्याप्रती. सुकेतुमान तो भूपती फिरला पाहत वनराजी. देखिले वृक्ष वडपिंपळ फणस खजूर पळस बेल तिळवण पिंपरणी बकुळ सरळ देवदार पाहिले. सुशोभित साळई ताल तमाल साग तिवस खेर पाडळ करवंदी भोकरी बेडे राळ अर्जुन वृक्ष पाहिले. पाहिली श्वापदे वाघडुक्कर मृगशार्दूल गवे वानर कोल्हे ससे वनमार्जार हरिण काळवीट पाहिले. पाहिले साळई चमर सर्प मग हत्तींचे मोठे कळप चतुर्दंती ते गजयूथप अतिबलवान शोभती. पाहून त्या परिवाराला राया आठवली निज गजशाला. श्वापदात हिंडता शोभू लागला नृपस्वये त्या विपिनाचा. नवलयुक्त त्या अरण्यात कुठे कोल्हे कोई ऐकू येत, कुठे घुबड शब्द अवचित कानी पडती तयाच्या. निसर्गशोभा अपरंपार पाहता लोटले दोन प्रहर. मध्यान्ह समयी त्या ते फार क्षुधा तृषा लागली. तहानेने गळा सुकला त्या कारणे व्याकुळ झाला. जलास्तव भटकू लागला महाघोर काननी. तै मानसी चिंता करीत म्हणे कोणते माझ्याकडून पाप, म्हणे कोणते माझ्याकडून पाप घडले घोर म्हणून आली नशिबी दुःखदशा. मी थोर यज्ञ केले पूजनी देवासी तोषविले विप्रजना ते सुखविले दाने भोजने देवोनिया. प्रजाहित कर्तव्य जाणून पुत्रवत सांभाळले पौरजन. तरी असे हे दुःख दारुण कैसे प्राप्त मजलागी. राजा ऐसा उद्विग्न चित्त हिंडत असता अरण्यात पूर्वसुकृते तयाप्रत दिसले सुंदर सरोवर. परमरमणीय शोभिवंत ठायी ठायी कमलिनी विलसत. सौंदर्याच्या तुलनेत जणू दुसरे मानसते. मधुर कुंजन आसमंती राजहंसाची तेथे वसती. याच्या सवे नादभरती चक्रवाकासह कारंडव. सरोवरी त्या मत्स्यमगर आणि इतरही होते जलचर. परिसरात अनेक सुंदर मुनी आश्रमही पाहिले. तेणे तो नृप सुखावला. काही शकूनही झाले त्याला. उजवा हात डावा डोळा स्फुरण पावले अवचित. काठावरती वेदनाद जैसे चित्ती भरला मोद. पाहुनिया ऋषीवृंद अश्वावरुनी उतरला. मग जाऊनी त्याच्या निकट तपस्व्यांची घेतली भेट. प्रत्येकाने जोडूनी हात आदराने वंदियले. प्रत्येका ते जोडूनी हात आदराने वंदियले. नृपभक्तीने त्यावेळेला ऋषीमेळाही आनंदला. म्हणाले आम्ही प्रसन्न तुझला तरी सांगावे मनोगत. तै राजाने पृच्छा केली कृपया परिचय द्यावा मंडळी. काय नाव आणि यावेळी कवन उद्देशे पातला. ऋषी वदले तयास विश्वदेव म्हणती आम्हास. माघ स्नानासाठी खास येणे केले या स्थानी. आजपासून काही दिवसांनी माघमासाची येत पर्वणी. असे आजही शुभलक्षणी तिथी पुत्रदा एकादशी. या पौष शुक्ल एकादशीचे आचरिता व्रतसाचे पूर्ती मनोरथ सकलाचे संततीही लाभते. तेव्हा राजा आर्त होऊन वदला मीही अपत्यहीन. तुम्ही मजवर कृपा करून द्यावी संतती सुलक्षणी. जाणून त्याचे मनोगत मुनी वदले काय तेथ. राजा आजच हे व्रत त्वा करावे श्रद्धेने. केशवप्रसादे तुझ प्रत होईल उत्तम संतती प्राप्त. आमचे आशीर्वाद सतत आहेत तुझ्या पाठीशी. सत्यवचन मुनिजनाचे शिरसा वंद्य मानुसाचे. नृपे पुत्रदा एकादशीचे व्रत केले भक्तीने. द्वादशीच करुणी पारणा पुन्हा वंदिले ऋषीचरणा. आशिष घेऊन निज सदना परतला तो भूपती. पुत्रदा व्रत प्रभावे पुढती राज्ञी राहिली गर्भवती. यथावकाश होऊनी प्रसूती पुत्र झाला तिज लागी. या दिव्यसुताने भले केले पुरती सकला तोषविले. पुण्यकर्मरत राहुनी केले कल्याण रक्षण प्रजेचे. व्रताचरणे जनकल्याण व्हावे म्हणून केले कथन. पुत्रदा एकादशी महिमान धर्मश्रेष्ठा तुझ लागी. जे कोणी हे व्रत करतील त्यांना उत्तम अपत्य होतील. अंती स्वर्गलोकी जातील नाना सौख्ये भोगावया. असे पुत्रदा एकादशीचे परम पावन महात्म्य साचे. श्रवण पठणे अश्वमेधाचे फळ लाभते त्या नरा. इति श्री भविष्य उत्तर पुराणे पौष शुक्ल एकादशा पुत्रदानाम्न्या महात्म्य संपूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु.